नमस्कार, मी अमृता अनंत बांदेकर. माझ्या शाळेचं नाव मळगाव सावळवाडा. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच या अंतर्गत मिळालेलं अनुक्रमांक 5 नंबरचं साहित्य मोजणीसाठी टोकन. हे साहित्य आपण मोजणीसाठी वापरणार आहोत. यामध्ये चढता उतरता क्रमसुद्धा लावता येतो, पण मी एक वेगळी संकल्पना, एक वेगळी कल्पना म्हणून या साहित्याचा वापर मी चित्रालेखासाठी केलेला आहे. चला तर आपण चित्रालेख अभ्यासूया. आता तुम्हाला दिसतंय इथे काय लिहिलेलं आहे बघा, खेळ. काय लिहिलेलं आहे? खेळ. आणि बाजूच्या रकान्यात काय आहे?
खेळाडू.
खेळाडू. पहिला खेळ कोणता आहे?
हॉकी.
हॉकी. दुसरा तिसरा चौथा आणि पाचवा आहे आता हॉकीच्या समोर आपण विद्यार्थी ठेवलेले आहेत असे समजूया.
क्रिकेट. कबड्डी. खो खो. फुटबॉल.
हा, एकूण किती विद्यार्थी आहेत?
6.
6 विद्यार्थी आहेत. आणि खाली काय लिहिले बघा आपण, प्रमाण. एक खेळाडू 5 विद्यार्थी. एक खेळाडू म्हणजे हा जो हा एक खेळाडू आहे याचं प्रमाण आहे 1:5. 1 म्हणजे 5. आलं लक्षात? 1 म्हणजे 5. ओके, आता आपण पुढे बघूया. आता हॉकी या खेळासमोर किती खेळाडू आहेत बघा? 6 आहेत, बरोबर? 6 खेळाडू आहेत. आता आपण प्रमाण काय घेतलंय? एक खेळाडू बरोबर 5 विद्यार्थी. म्हणजे हा जो एक खेळाडू आहे तो 5 विद्यार्थी आहे. मग हॉकी खेळणारी मुलं किती येतील सांगा बघूया? 20. कारण हा 5 एके 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20, 5 5 25 आणि 5 आहे 30. कार्तिकी लिही बघूया 30. हा, ओके, व्हेरी गुड. क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या किती आहे लिहा बघूया.
15.
1. Okay, very good. लिहा तिथे 15. शाबास. हा, आता कबड्डी खेळणारी किती खेळाडू आहे? 1 म्हणजे 5. हा, हे लक्षात ठेवायचं प्रमाण किती आहे? मोठ्याने सांग. 20 खेळाडू आहे. खो खो खेळणारे किती आहेत?
10.
बघ, 5 आणि 5 10. व्हेरी गुड. इथे बघूया किती खेळाडू आहेत? 10. ओके, सो फुटबॉल खेळणारे किती आहेत बघ? 5, 5 10, 5 3 15, 25. Very good. मी इथे 25 खेळाडू लिह.
हा, 25 खेळाडू. आता या चित्रालेखावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. हा, आता क्रिकेट हा खेळ खेळणारे व खो खो हा खेळ खेळणारे एकूण खेळाडू किती? क्रिकेटचे किती आहेत?
15.
15. लिहा बघूया पाटीवर. क्रिकेट हा खेळ खेळणारे 15 खेळाडू आहेत. हा, आणि खो खो हा खेळ खेळणारे किती आहेत? 10. मग एकूण खेळाडू किती? क्रिकेट व खो खो हे दोन्ही खेळ खेळणारे एकूण खेळाडू किती? हे दोन खेळ खेळणारे किती आलं उत्तर?
25.
25 खेळाडू. बर, ओके, ठीक आहे. प्रश्न आहे का? हा, हॉकी हा खेळ खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या कबड्डी हा खेळ खेळणाऱ्या खेळाडूंच्या संख्येपेक्षा कितीने कमी आहे? म्हणजे आपल्याला काय घ्यावे लागेल? पहिल्यांदा हॉकीचे खेळाडू किती आहेत? 30. आणि कबड्डीचे खेळाडू किती आहेत? 20. आता कितीने कमी आहे सांगा बघूया मला. 10ने कमी आहे. तसेच फुटबॉल व खो खो खेळ खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या किती? अगदी बरोबर. किती आहे? 35. हे 10 आणि हे 25. अशा प्रकारे आपण चित्रालेखावरून आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपण या साहित्याच्या आधारे सांगू शकतो.